रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे एकोणीस. देव सखा जरी जग अवघे कृपा करी, ऐसा असोनी अनुभव कासावीस होती जीव. देवाची जतन तया बाधू न शके अग्न, तुका म्हणे हरी प्रल्हादासी यत्न करी. जर देवासारखा रक्षण करता सखा लाभला तर सारे जग दया करीत असते, असा अनेक भक्तांचा अनुभव असूनही अनेक माणसे संकटसमयी देवावर भार न घालता कासावीस होतात व संरक्षणासाठी धडपड करतात. देव ज्याचे रक्षण करतो त्यास अग्निसुद्धा जाळू शकत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, यास उदाहरण असे की अग्नी, शस्त्र, विष यांच्यापासून प्रल्हादाचे सर्वतोपरी रक्षण करण्याचा हरीने प्रयत्न केला. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.